होणार भूताला जाणार जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजाल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवीन निराशा. सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. आवसेची रात नशिबाला पुनवेची गाठ पदराला. होईल पुनव मनासी जागाव खचुनी जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्यात पाऊल रोखू नको. सात घाले दिस उद्याचा नव्याने सर्ग जाल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.